शेतकरी मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक मोठी बातमी जोरदार फिरते. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत तब्बल तीस हजार रुपये मिळणार आहे. हो, ऐकायला भारी वाटते, पण ही योजना खरीच सुरू झाली आहे का? चला, याचा संपूर्ण तपशीलवार आणि खात्रीशीर माहिती घेऊया. सध्याची योजना काय आहे? आपण सगळ्यांनी ऐकले आहे, पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आतापर्यंत देशभरात लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. मग तीस हजार रुपये आले कुठून? अलीकडे काही व्हायरल पोस्ट, युट्यूब व्हिडिओज आणि रील्समध्ये असे सांगितले जाते की आता सरकार तीस हजार रुपयाची एकरी कमी मदत देणार आहे. काही ठिकाणी तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचे नाव घेतले जाते की त्यांनी ही जाहीर केले आहे. पण किसान P M portal, P I B fact check, अधिकाऱ्यांचे निवेदन या कुठल्याही अधिकृत ठिकाणी याची माहिती नाही. म्हणजेच ही अफवा आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या अफवांवर विश्वास ठेवू नका. जर तुम्ही खरंच लाभार्थी असाल आणि पुढले हप्ते वेळेवर हवे असतील तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपडेट करणं फारच गरजेचं आहे. मग काय करायचं? ई केवायसी पूर्ण केली आहे का? बँक खाते आधारशी लिंक आहे का? सात बारा उतारा योग्य नावाने आहे का? हे सगळे तपासून घ्या. पीएम किसान योजना संदर्भातील महत्त्वाचे मुद्दे. योजनेत कोणत्याही प्रकारची नवीन रक्कम जाहीर झालेली नाही. ज्या पोस्टमध्ये तीस हजार रुपयाची माहिती आहे त्या फेक, अर्धवट माहितीच्या आधारे तयार झालेल्या आहेत. अजून कोणत्याही अधिकृत गॅझेट नोटिफिकेशन किंवा जी आर प्रकाशित झालेला नाही. सत्य माहिती कुठे मिळेल? फक्त अधिकृत वेबसाईटवर विश्वास ठेवा, जसे की P M Kisan dot G O V dot in. तसेच आपल्या गावातील तलाठी, कृषी सहाय्यक किंवा सी एस सी सेंटरकडून अधिक माहिती मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा. लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा सत्य शासकीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि घंटा बटन दाबायला विसरू नका. अशाच पुन्हा भेटूया अशाच उपयोगी पोस्टसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.